वांजोटी बायको केलीस वगैरे छक्का. मग त्या शिजरच्या डॉक्टरनं चेकअप केला आणि तो सगळ्यांना एवढा ओरडायला लागला, बोलला पाच मिनिटामध्ये हे पेशंट मला पाहिजे, जर अर्ध्या तासामध्ये ह्या पेशंटची डिलिव्हरी नाही झाली तर पेशंट ही वाचणार नाही आणि बाळ ही वाचणार नाही बोलला. हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि तुमचं डेली ब्लॉग मध्ये स्वागत आहे. माझी ना एक व्हिडिओ बनवायची ना खूप दिवसापासून इच्छा होती, पण काही कारणामुळे तो व्हिडिओ बनवणं शक्यच होत नव्हतं. मी एके दिवशी ना सहज असा एक व्हिडिओ बनवला की मला स्वामी समर्थांचा माझा अनुभव शेअर करायचा आहे, कोणाला ऐकायचा वगैरे आहे का कमेंट करा. पण त्याच्यावर ना कमी व्ह्यूज मध्ये ना कमीत कमी ना सातशे लाईक आल्या आणि पन्नासच्या वर कमेंट आल्या. ते पाहून ना खूप छान वाटलं आणि मलाही माझा अनुभव शेअर करावा असा वाटला, पण काही प्रॉब्लेममुळे मला तो अनुभव शेअरच करता येत नव्हता. मग आज फायनली मी तो माझा अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्हाला कसा वाटतोय ना नक्की कमेंट करून सांगा आणि जे कोणी स्वामी भक्त असतील ना त्यांना माझा हा अनुभव नक्की शेअर करा. कारण काही वेळेस कसं असतं माहित आहे का, काही परिस्थिती अशी येते की आपला देवावरचा विश्वास उडतो किंवा आपल्याला त्यांना म्हणजे मानायची इच्छा होत नाही, हा तुम्ही असं केलं माझ्यासोबत वगैरे. हा अनुभव ऐकल्यानंतर ना खरंच माणसाला स्वामी आहेत असा विश्वासही पटेल आणि त्यांचा विश्वासही कधी त्यांच्यावरून डगमगणार नाही. म्हणून जे कोणी स्वामी भक्त असतील ना त्यांना हा व्हिडिओ ना नक्की शेअर करा. मी आता माझा अनुभव सांगत आहे, पण हा अनुभव ऐकल्यानंतर ना तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला हा अनुभव कसा वाटला आणि तुमचं स्वामींच्या बद्दल काय मत आहे ते नक्की सांगा. बाकीच्या बायकांची जशी स्वप्न असतात ना, संसार करायचा, मुलं हवेत, तशीच माझीही स्वप्न होती. पण लहानपणापासून तो एक त्रास जो सतत अशी झोप वगैरे लागून देत नव्हता मला, की मी चौथीमध्ये होती ना त्या टायमिंगला फर्स्ट टाइम माझ्या पोटामध्ये दुखलं आणि मला औषधं वगैरे चालू करावी लागले. खूप दिवस केली, त्याच्यानंतर ते पोटदुखी कमी आली आणि औषधं बंद केली. मग तशीच नॉर्मल मुलींची लाईफ असते तशी माझी नॉर्मल लाईफ वगैरे झाली. पण जेव्हा मी मोठी झाले ना पुन्हा अचानक माझ्या पोटामध्ये वगैरे दुखायला लागलं आणि तो त्रास पहिल्यापेक्षा खूप भयानक होता. मग मम्मीनं दवाखान्यामध्ये वगैरे दाखवलं, सगळ्या टेस्ट वगैरे झाल्या आणि त्या टेस्टचा रिपोर्ट असा आला की माझ्या पोटामध्ये गाठी तयार होत होत्या. मग डॉक्टर बोलले आता ट्रीटमेंट घेऊ का, पण पुढं baby साठी पण खूप जास्त ट्रीटमेंट वगैरे घ्यायला लागेल, काही सांगू शकत नाही आपण. ते सगळं झालं. मग ते दिमागामध्ये राहिलं की हा काय सांगता येत नाही की आपल्याला बाळ होईल नाही, या सगळ्या गोष्टी दिमागात होत्या. जसं की तुम्हाला माहीतच आहे की आमचं लव्ह मॅरेज आहे. मग मी चिमणीच्या पप्पांना आधीच सांगितलं होतं की असा असा प्रॉब्लेम आहे बाळाची, मला काही वाटत नाही गॅरंटी, तुम्ही आप-, माझ्याशी लग्न वगैरे नका करू की पुढे जाऊन तुम्हाला प्रॉब्लेम येतील. एकतर लहानपणापासून एकटे आहात, आई वडील नाहीये, त्याच्यात बाळही नाही, हे आत्ता छान वाटेल पण नंतर खूप प्रॉब्लेम येतील. चिमणीचे पप्पा बोलले असं पण मी पहिल्यापासून एकटाच राहिलेला आहे, काय प्रॉब्लेम नाही, बोलले आपण पुढे बघू ता करू ता काहीतरी. मग आमचं लग्न वगैरे झालं. मग आमची बाकीच्यांची लाईफ असते तशीच नॉर्मल लाईफ होती. काम वगैरे आम्ही बारा घंट्याचं काम करत होतो दोघंही.
मग काम वगैरे अशीच लाईफ चालू होती. मला तर कोणीही काय बोललं नाही बाळाबद्दल वगैरे, फक्त असं पाहुणं असतात ना कधी तर विचारते काय नवं जुनं आहे का नाही, त्या टाईपनं सगळ्यांचं बोलणं होतं कधीही मला. पण चिमणीच्या पप्पांना खूप सारे लोक बोलायचे, पण त्यांनी मला कधी बोलले नाही, कारण त्या गोष्टीचा कदाचित मला त्रास होईल असं त्यांना वाटत होतं. त्यांनी मला कधी सांगितलं नाही. आता त्या लोकांची नावं तर इथे घेऊ नाही शकत आहे, पण असेच फॅमिलीमधले वगैरे होते जे की चिमणीच्या पप्पांना बोलायचे, हा तुला माहित असून तू लग्न केलं, वांजोटी बायको केलीस वगैरे, छक्का, असे अनेक शब्द असतात जे लोक आपल्याला देतात. तुम्हाला तर माहीतच आहे, ज्यांना बाळ नसतं वगैरे त्याच्यासाठी ही दुनिया काय शब्द ठेवते, काय हे करते, असे शब्द त्यांना होते. पण त्यांनी त्या टायमिंगला कुणालाच वगैरे उत्तर नाही दिलं, ते शांत राहायचे. आणि मलाही त्यांनी कधी सांगितलं नाही की असं बोलतेत वगैरे. आता काय सांगून तर फायदा, काय करू शकतोय ना. मग असंच चालू होतं. मग आम्ही तर कमीत कमी अडीच वर्ष आम्ही काम केलं. आमच्या लग्नाला अडीच वर्ष झालेले होते. मी चिमणीच्या पप्पांना बोलले आपण ट्रीटमेंट वगैरे चालू करू का, बाळ हवं, बिना बाळाची लाईफ कशी, लोक बोलतील तुम्हाला वगैरे. मग दोघं कमवत होतं, बोलले एकाचं घर खर्च जाईल, एकाच्या मध्ये ट्रीटमेंट करू तर होऊन जाईल. मग आम्ही फायनली विचार केला होता आपण बाळासाठी ट्रीटमेंट वगैरे घेऊ का. मग असेच रिलेटिव्ह मध्ये सांगून वगैरे चांगला डॉक्टर आम्ही हे केला, बघितला. मग आम्ही ट्रीटमेंट घ्यायला चालू करणार होतो, पण ज्यांनी आम्हाला तो डॉक्टरचा ऍड्रेस दिला होता त्यांची म्हणजे असं काहीतरी फॅमिली प्रॉब्लेममुळे त्यांना अचानक गावाला जावं लागलं ना, आम्हाला त्या डॉक्टरांशी भेटता नाही आलं. मग आम्ही विचार केला ठीक आहे, त्यांनी आल्यानंतर दोन तीन महिन्यांना आपण जाऊ त्या डॉक्टरांच्याकडे. मग तो फायनली ठरलं आमचं की आल्यानंतर डॉक्टरांच्याकडे वगैरे जायचं. मग असंच एक दिवस ह्यांच्या मित्राच्या ना ह्यांच्या मित्रांनी ना एक फ्लॅट घेतला होता, त्याची वास्तुशांती होती, त्याच्यासाठी आम्हाला गिफ्ट घ्यायला जायचं होतं. मग आम्ही सहज असं गिफ्ट घेण्यासाठी ना गेलो गिफ्ट शॉपिंगमध्ये. मग फोटो फ्रेम वगैरे दाखवला. मग आम्हाला साईबाबांचा फोटो फ्रेम घ्यायचा होता, कारण इथे मुंबईला ना साईबाबांना खूप जास्त मानतात आणि त्यांनाही खूप जास्त साईबाबांना मानतो. मग आम्ही मस्त अशी साईबाबाची फोटो फ्रेम सिलेक्ट केली आणि तिथे स्वामी समर्थांची फोटो फ्रेम होती साईडला. काय माहिती माझं सारखं मन त्या फोटो फ्रेमवरच जायला लागलं. माझा स्वामी समर्थांशी कसाही म्हणजे पहिला कसला संबंध नव्हता आलेला, म्हणजे ऐकून माहित होते फक्त, पण मी कधीच त्यांच्याकडे असं म्हणजे हे नव्हतं केलं, जसं आपण मानतो वगैरे, मला काहीच माहित नव्हतं त्यांच्याबद्दल. पण माझं मन त्या फोटोवर ना ऐकणार. आता चिमणीच्या पप्पांना बोलू का नको असा विचार केला, पण माझं मन ऐकना म्हणून मी चिमणीच्या पप्पांना बोलले की मला तो फोटो फ्रेम पाहिजे म्हणून. तर चिमणीचे पप्पा बोलले हा तुला तर काय पण असतं, बोलले कुठला देव आहे माहित आहे तुला? बोलले मला नाही माहिती, म्हटलं काय आहे त्याचं काय नाही, मला ती घेण्याची इच्छा आहे, तुम्ही मला तो फोटो फ्रेम घेऊन द्या. मग अडीचशेला तो फोटो फ्रेम होता, अडीचशे अडीचशे असं दोन फोटो फ्रेम आम्ही ते साईबाबाचे एक आणि ती फोटो फ्रेम मी घेऊन आले. ती फोटो फ्रेम घरी आणले, मला छान वाटलं, काय माहिती आनंद, सगळं जणू काय असं चालून आल्यासारखं लाईफमध्ये झालं होतं. जिकडे तिकडे स्वामी दिसत होते, ते गाडीवर लिहिलेलं नसतंय का स्वामी लिहू नको तुझ्या पाठीशी आहेत, ते सगळीकडे दिसू लागले. गाडीच्या मध्ये स्वामी समर्थांच्या मूर्त्या, जणू त्यांनी माझ्या आयुष्यात स्वतःहून येत होते, असं काय तर ते असं घडत होतं माझ्यासोबत. मग मी तो फोटो फ्रेम आणला, घरामध्ये लावला. मग बाकीच्या देवांची पूजा करते तशीच करत होते त्यांचीही, मला त्यांच्याबद्दल काय माहित नव्हतं, काय नव्हतं.
मग अचानक ना ह्यांचे मुंबई म्हणजे पुण्याचे फॅमिली म्हणजे ह्यांची मावशी बहीण वगैरे ना फिरण्यासाठी मुंबईला आले होते. मग आमचं सगळ्यांचं प्लॅन झालं जीवदानीला जायचं. मग आम्ही सगळे ना जीवदानीला जायचं प्लॅन करून आम्ही मस्त असं फिरायला सगळे गेलो. फोर व्हीलर टू व्हीलर असं सगळे ऍडजस्ट करून गेलो. खूप लोक होतो ना, मग गेलो. मग जीवदानीला गेलो आम्ही. जीवदानी मातेचं दर्शन घेतलं वरी जाऊन. खूप उंचावर आहे, माहीतच असेल सगळ्यांना, म्हणजे ज्यांना माहित नाही त्यांना सांगते, खूप छान मंदिर आहे जीवदानी मातेचं. मग गेलो. मग फायनली खाली येताना थोडी शॉपिंग करत होते, जसे बांगड्या वगैरे अशा घेतल्या. आणि तिथंच एक कुंकूची डबी घेताना ना असे साईडला स्वामी समर्थांची मूर्ती होती. पुन्हा माझं ते फोटोच्या टायमिंगला झालेलं तसंच सेम ती मूर्ती मला जाम आवडली आणि ती घेण्याची इच्छा होऊ लागली. मी चिमणीच्या पप्पांना बोलले मला ती मूर्ती पाहिजे. चिमणीचे पप्पा बोलले तुझं काय चाललंय मला काय कळना, फोटो आहे ना घरात त्याची पूजा कर. बोलले आता तुला मूर्ती कशाला पाहिजे. नाही बोलले मला ते आवडले आणि मला ती मूर्ती पाहिजे. मग चिमणीच्या पप्पांनी त्याला विचारलं मूर्ती कितीला आहे. तो बोलला चारशे रुपयाला. छोटीशी मूर्ती होती. चिमणीचे पप्पा बोलले बघ इतकुशी मूर्ती चारशेला बोलते, तुला पाहिजे ना मी गिफ्ट शॉपिंग मधून आणून देतो बोलले, तिथं बरी पडेल. म्हटलं ठीक आहे. पण माझी इच्छा झाली ती खूप ती मूर्ती घ्यायची. मग तिथं मूर्ती नाही घेऊ शकले. मग आम्ही फायनली खाली आलो, थोडाफार नाश्ता वगैरे केला. मग आमचा अर्नाळ्याला जायचा प्लॅन झालं. अर्नाळा समुद्रकिनारी बीचच्या तिथे फिरायला जायचा प्लॅन झाला. पण मी गाडीवर पूर्ण ह्याच्यात नाराज होते, कारण माझं मन त्या मूर्तीवर गेलं होतं. ती मूर्तीच माझ्या दिमागात फक्त फिरत होती की हा नाही घेऊ शकले वगैरे. मग गेलो फायनली आम्ही बीचवर. आणि जसं आम्ही बीचवर पोहोचलो, चिमणीचे पप्पा वगैरे बोलले की गाडी पार्क वगैरे करून येतो, तुम्ही पुढे जावा बोलले. मग आम्ही सगळे बाकीचे पुढे गेलो आणि समुद्रकिनारी जशी एंट्री मारली ना, तिथंच ना त्यांच्या बहिणीच्या पायाखाली ना काय तर लागलं आणि ती ओरडली खूप जोरात की माझ्या पायाखाली काय तर लागलं म्हणून. आणि मला भीती नाही वाटली काय असेल का हा विचार न करताना मी तिच्या पायाखाली हात घातला आणि असा हात काढला ना तर जी मला पसंत पडलेली ना ती स्वामी समर्थांची मूर्ती माझ्या हातामध्ये होती. माझा हातपाय एकदम असं थंड पडलं ती मूर्ती बघून, अंगावर काटा आला. अजूनही माझ्या अंगावर काटा येतोय ते आठवलं तरी. म्हणजे ते मला समजत नव्हतं की माझ्यासोबत काय घडतंय काय. खूप डेंजर असा तो प्रसंग होता माझ्यासाठी. ती मूर्ती बघितली वगैरे मी समुद्राच्या म्हणजे पूर्ण अशी मातीमध्ये हे झालेली होती. मी समुद्राच्या पाण्यानं वगैरे त्याला धुतली आणि असं हातामध्ये ठेवलेलं. असं माझ्या मनात असं कितीतरी प्रश्न चालले होते त्या टायमिंगला. तेवढ्यामध्ये चिमणीचे पप्पा आले आणि मी चिमणीच्या पप्पांना ती मूर्ती दाखवली हातातली. चिमणीचे पप्पा पण शॉकमध्ये मला बोलले तू मला न सांगता मूर्ती घेतलीस ना. मी बोलले मी मूर्ती नाही घेतली. बोलले मी जसे आले इथं त्यांना सांगितलं असं असं झालं, लगेच मला ती मूर्ती मी त्यांना सांगितलं मी असे आले आणि मला अशी मूर्ती भेटली म्हणून मी खरेदी नाही केली मूर्ती बोलले. त्यांनी बोलले की हा कदाचित त्या देवाला तुझ्याकडे येण्याची इच्छा असेल म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घडत असते. बोलले असू दे घे बोलले ते सोबत मूर्ती. मग ती मी मूर्ती घरी घेऊन आले. मी खूप जास्त खुश होते, कारण काय माहिती असा वेगळाच आनंद होता ज्याच्याबद्दल काय माहित नाही वगैरे असं सगळं चाललं होतं. मग मी ती मूर्ती घेऊन आले आणि घरी येऊन पहिल्यांदा ना मी त्या मूर्तीला म्हणजे दही वगैरे असा अभिषेक, आता समुद्रातून म्हणजे भेटलेली होती ना ती, मग मी त्याचा अभिषेक वगैरे करून मी देवाऱ्यामध्ये ती मूर्ती ठेवून दिली पूजासाठी.
मग मी तिची पूजा वगैरे करत होती. असेच थोडे दिवस निघून गेले आणि नंतर आमचा शिर्डीला जायचा प्लॅन झाला होता. मग आम्ही थंडीचेच दिवस होते, शिर्डीला गेलो आणि शिर्डीहून आलो आणि माझी डेट आली होती, म्हणजे डेट यायची टाइम होता पण डेट आली नाही. मग मी हे केलं, आल्यानंतर थोडा दिवस गेले, म्हटलं एकदा चेक वगैरे करू का काय प्रॉब्लेम आहे वगैरे, नाहीतर औषधं खाय, कारण मला खूप जास्त त्रास व्हायचा लेट हे झाल्यानंतर. मग मी चेकअप वगैरे केलं आणि सकाळी असं उठून चेक केलं आणि ठेवून दिलं, कारण खूपदा चेक केलं होतं, प्रत्येक वेळी निगेटिव्ह रिझल्ट बघून ना ते सवय झाली होती निगेटिव्हच बघायची. जणू असं वाटायचं की प्रत्येक रिपोर्ट निगेटिव्हच निघेल आपल्या लाईफमध्ये. मग असंच चेकअप वगैरे केलं आणि ठेवून दिलं आणि झोपून गेले पुन्हा. आणि मग टाइम झाल्यानंतर पुन्हा उठले आणि म्हटलं ते किट तर एकदा बघावं म्हणून सहज बघितलं तर रिपोर्ट पॉझिटिव्ह बघितला ना, म्हणजे मला सुचायचं बंद झालंय, कसं काय शक्य झालं. ज्या गोष्टी ट्रीटमेंटशिवाय कधीच शक्य नव्हत्या, एवढा मोठा दवाखान्याचा खर्च होता, की अचानक अशी गोष्ट कशी घडली. मला विश्वास बसत नव्हता. माझ्या डोळे दोन्ही डोळ्यातून पाणी यायला चालू झालं. मी एवढ्या जोरात रडायला चालू केलं. चिमणीचे पप्पा झोपले होते, उठले, मला बोलले काय झालं, का रडायले सकाळ सकाळी. मी त्यांना दाखवलं, त्यांनाही विश्वास बसला नाही. त्यांनीही खुश झाले, बोलले रडायची गोष्ट आहे का. बोलले कसं शक्य झालं वगैरे. त्यांनी बोलले जाऊ दे, जे व्हायचं असतं ते होतं, टायमिंगला सगळ्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये भेटत जातात. खूप जास्त मी खुश झाले. मग मी माझ्या मम्मीला फोन केला आणि मम्मीला सांगितलं, सगळं माझ्यासोबत घडलेलं सांगितलं, कारण ती गोष्ट मलाही माहित होती की स्वामींच्या आयुष्यात येण्यानं झाले, कारण ते कधीही शक्य नव्हतं हे मलाही माहित होतं, सगळ्यांनाच माहित होतं की ही गोष्ट कधीही शक्य नाही म्हणून. मग मी मम्मीला फोन केला आणि असं असं विचारलं. मग मम्मी बोलली हा बोलली, कारण माझा छोटा भाऊही ना लहानपणापासून स्वामींची पारायणं वगैरे करतोय. मला माहित होतं, पण त्यानं स्वामींची पारायणं करतोय हे मला माहित नव्हतं, कारण गावाकडं ना विठ्ठलाची वगैरे पण पारायणं असतात आणि तो लहानपणापासून माझ्या मामाच्या गावाला होता. मग आजी फोन केला की फक्त बोलायची पारायणाला बसलाय वगैरे, पण कधी विचारलं नाही की कोणतं पारायण वगैरे. मग तो करतोय. मग त्यानेही मला सांगितलं हा असं असं असतंय स्वामींची सेवा वगैरे सगळं मला सांगितलं. मग स्वामींची सेवा करायची माझी पुन्हा इच्छा झाली. मग मी जाऊन ना एक पारायण वाचायचं पुस्तक घेऊन आले आणि एक माळ घेऊन आले स्वामींचा जप करण्यासाठी. भाऊ बोलला मला आता प्रेग्नेंट आहे म्हटलं ना, बोलला पारायण वगैरे नको वाचू, बोलला तू माळ जप वगैरे नाम नामस्मरण वगैरे कर स्वामींचं. ठीक आहे बोलले. मग तिथून मग डॉक्टर वगैरे ट्रीटमेंट चालू केली, सगळं काय मस्त चाललं होतं. पूर्ण जर्नी वगैरे माझी प्रेग्नेन्सीची मस्त गेली. मी आठ महिने काम सुद्धा केलं, म्हणजे आठ महिने मी जॉब सुद्धा केला. पोटामध्ये बाळ असताना खरं म्हणजे जिथं काम करत होते ना तिथल्या लोकांनी खूप सारा सपोर्ट केला, मला काही प्रॉब्लेम वगैरे आला नाही आणि मला त्रासही तसा काही होत नव्हता. मग घरी बसून तर काय करणार, एक घरी बसलं तरी एकाच्या कमाईवर चालणं मुश्किल, प्रेग्नेन्सीचा खर्च होता पुढे जाऊन, म्हणून मी आठ महिन्यापर्यंत काम केलं.
मग फायनली काम केलं आठ महिन्यापर्यंत आणि दोन महिन्यानंतर मी घरी बसले, आराम वगैरे केला दोन महिने, मस्त अशी झोप वगैरे, कारण मला आठ महिने झोपायलाच नाही भेटलं त्या टायमिंगला, एवढी सगळी झोप यायची मग वगैरे. दोन महिने आराम केला आणि फायनली माझे नऊ महिने कंप्लीट झाले आणि माझ्या पोटात दुखायला चालू झालं. संध्याकाळी सात वाजता माझ्या पोटात दुखायला चालू झालं, पण फर्स्ट होतं काय मला समजाय नाही. म्हटलं कंबर वगैरे दुखत असेल काय वगैरे, मला समजाय पण नाही. मग दुसरा दिवस आला, दुसऱ्या दिवशी तसंच होतं. मी चिमणीच्या पप्पांना बोलले दुखतंय की काय, पण नॉर्मल दुखतंय, मला काय समजेना गेले, बोलले कंबर दुखायले की काय. मग त्यांनी बोलले दुखायला लागले की मला फोन कर, त्यांनी कामाला निघून गेले. मग फायनली चार वाजल्या सायंकाळचा. मग एवढं जास्त दुखायला लागलं की त्रास म्हणजे सहन व्हायचं हे झालं. मग चिमणीच्या पप्पांना फोन केला, म्हटलं मला खरंच दुखायला, बोलले दवाखान्यात जावं लागेल. आणि मग चिमणीचे पप्पा घरी आले आणि म्हटलं नक्की आहे की नाही म्हणून आम्ही बॅग वगैरे सोबत तर घेऊन गेलो, असं चेक करायला म्हणून गेलो आणि मला तिथे ऍडमिट करून घेतलं. ऍडमिट करून घेतल्यानंतर घरी येऊन चिमणीच्या पप्पांनी बॅग वगैरे सगळी आणली. आणि असं झालं की त्या दिवशी त्या दवाखान्यामध्ये डॉक्टरच नव्हता ना, नॉर्मल डिलिव्हरीचा डॉक्टर होता ना शिजरचा. सुचायचं बंद झालं. आता एवढे पैसेही नाही की प्रायव्हेटला जाऊन दीड एक लाखापर्यंत शिजर वगैरे झालं तर दीड लाख खर्च येतोय, एवढे पैसेही नव्हते की हा आपण प्रायव्हेटला जाऊ वगैरे. मग काय करायचं, चिमणीचे पप्पा बोलले आपण जाऊ तर बोलले कुठून तर पैसे करतो ऍडजस्ट बोलले थोडंफार. तर आम्ही ठेवले दवाखान्यामध्ये डॉक्टर तर नव्हते. मग जे नर्स वगैरे असते त्यांनी चेकअप वगैरे केले आणि त्यांनी मला सांगितलं की तुझं नॉर्मल डिलिव्हरी नाही होणार, तुला शिजरच करावं लागेल म्हणून. सुचायचं बंद, नॉर्मल डिलिव्हरीची सगळी लक्षण तर होते, पोट तर एवढं दुखत होतं, समजेना गेलं की आता काय करायचं, शिजर इथं शिजर सांगायले. मग चिमणीचे पप्पा बोलले काय करायचं सांग. मग मी म्हंटल त्यांना पुढं रेफर करू शकता का ठाण्याला वगैरे. तर त्यांनी बोलले हा जमतंय, बोलले ॲम्ब्युलन्स करून तुम्ही ठाण्याला जाऊ शकता. मग माझ्यासोबत तीन पेशंट होते. मग आम्ही ॲम्ब्युलन्स वगैरे केली. मग मला ह्याचं शिजरचं वगैरे त्यांनी लिहून वगैरे दिलं की गेलं की लगेच शिजर करतील, कारण मला खूप जास्त त्रास सुरू झाला होता आणि नॉर्मल डिलिव्हरी शक्य नव्हती. मग आम्ही गेलो फायनली ह्याला ठाण्याला वगैरे पोहोचलो. मग तिथं ह्यांनी म्हणजे जे जे दिलेलं हे होतं ना डॉक्युमेंट वगैरे दिलेले होते दवाखान्यातून, ते दाखवले नॉर्मल डिलिव्हरीच्या इथं. तर ती डॉक्टर होती ना नॉर्मल डिलिव्हरी करणारी, ती बोलली शिजरची काय गरज नाही, बोलली मी नॉर्मल डिलिव्हरी करून देते बोलली. मग आता घरच्यांना नॉर्मल डिलिव्हरी कुणालाही चांगलं वाटलं ना, शिजर कुणाला चांगलं वाटत नाही. मग ते बोलले ठीक आहे बोलले करा बोलले. मग त्यांनी ऍडमिट वगैरे केलं. मला एवढा जास्त त्रास सुरू झाले, त्यांनी इंजेक्शन वगैरे दिले, दोन इंजेक्शन माझ्या हातामध्ये दिली आणि मला जास्त कळा वगैरे चालू झाल्या. मग ऍडमिट तर केलेलं, पण संध्याकाळी किती अकरा वाजता मला घेतलं होतं त्यांनी नॉर्मल डिलिव्हरीसाठी. अकरा वाजता घेतलं, सगळं हे चाललं होतं. मला एवढा जास्त त्रास होत होता आणि मला जराही वाटत होते की माझी नॉर्मल डिलिव्हरी होईल म्हणून.
मी त्यांना सांगत होते की नको म्हणून. असा वेळ गेला म्हणजे एक तासभर सगळे माझ्याजवळ आले मला पाणी द्यायला वगैरे समजवायला, जसे ह्यांची बहीण वगैरे आली होती सोबत त्यांनी. पण नंतर एक तासानंतर असं हे झालं सगळं मला सहन होणं म्हणजे ह्यांना मी एवढं बोलत होते, त्यांनी घाबरून पुन्हा आतमध्ये मला कोण आलंच नाही. मग सोबत एक नर्स होती जे शिकाऊ वगैरे असते, मुलगीच होती शिकाऊ वगैरे. मग तिनं स्वतःहून मला पाणी वगैरे पाजलं त्या टायमिंगला. माझ्या जवळ तर कोण आलं नाही ना, असं पण फॅमिलीमधलं आई नव्हती, ह्यांची आई नाहीये जवळचं तर असं जास्त कोण नव्हतं. मग काय करायचं मला समजत नव्हतं, कोण ऐकायला तयार नव्हतं. ती नॉर्मल डिलिव्हरीची बाई तर बापरे, तुम्हाला आता तिथं सांगणं पण चुकीचं आहे, एवढे बेकार सरकारी दवाखान्यामध्ये हे करतेत ना, ट्रीट करतेत. तिला एवढं बोलले तिनं ऐकून घ्याय नाही वगैरे. अकरा बारा टाइम निघत निघत गेलो होतं, पूर्ण पाच वाजल्या पाच वाजल्या आणि नॉर्मल डिलिव्हरी होईना म्हणून तिनं काय केलं माहिती आहे का त्या डॉक्टरने मला आधी हातामध्ये इंजेक्शन द्यायला होते ना, मला कमरेमध्ये इंजेक्शन द्यायला चालू केले. तिने लगातार माझ्या कमरेमध्ये ना तीन इंजेक्शन दिले. पूर्ण माझे पाय वगैरे सुजले होते, हे झालं होतं. आणि तिनं ऐकून घ्यायला तयार नाही आणि डिलिव्हरी तर काय होईना. आणि मग एवढं माझ्या मागून वगैरे वीस एक डिलिव्हरी तर झाल्या, पण माझी डिलिव्हरी होईना. मग शेवटी ना काय झालं माहिती आहे का, जो शिजरचा डॉक्टर होता ना, ज्याचा की नॉर्मल डिलिव्हरीशी ना काही संबंध नव्हता, तो म्हणजे तिथं येणार म्हणजे येणार होता. आणि मी शेवटचं ना मला असं हे झालं, मी शेवटचं एकदाच बोलले की स्वामी बस करा आता, माझ्याच्यानं सहन नाही होते, बस करा. मी एवढ्या जोरात ओरडले ना त्या हॉलमध्ये, मला असं हे झालेलं, त्या वेदना ज्या होत होत्या ना, जाम बेकार होतं ते सगळं. आणि तेवढ्या शिजरचा डॉक्टर वॉर्डमध्ये आला, ज्याचं की तिथं काय काम नव्हतं. आणि ती नॉर्मलची डॉक्टर कुठं तर बाहेर गेली, तिथं नव्हती. मग जी शिकाऊ नर्स बोलले ना, ती माझ्याजवळ होती, ती पटकन त्या डॉक्टरांच्याकडे गेली आणि त्यांना बोलली की हा हिला अकरा वाजल्यापासून ऍडमिट वगैरे केले, काय प्रॉब्लेम आहे माहित नाही, तिने जाम डॉक्टरनी इंजेक्शन वगैरे दिले पण काहीच मला वाटत नाही हिची नॉर्मल डिलिव्हरी होईल, तुम्ही एकदा चेकअप करा तिचा. मग त्या शिजरच्या डॉक्टरनं चेकअप केला आणि तो सगळ्यांना एवढा ओरडायला लागला, बोलला पाच मिनिटामध्ये हे पेशंट मला पाहिजे, जर अर्ध्या तासामध्ये ह्या पेशंटची डिलिव्हरी नाही झाली तर पेशंट ही वाचणार नाही आणि बाळ ही वाचणार नाही बोलला. मग पाच मिनिटामध्ये मला समजलं पण नाही त्या लोकांनी मला शिजरसाठी कसं रेडी केलं, कारण सगळं वगैरे काढते, त्यांचा कॉस्ट्युम वगैरे सगळं काही हे केलं. आणि माझ्या पायामधली ना जोडवी वगैरे तर अजिबातच निघत नव्हती, कारण फिट्ट होती खूप जास्त. डॉक्टर बोलला टेप वगैरे मारा, काय पण करा, पण फास्टमध्ये तिला शिजरला हे करा बोलला, शिफ्ट करा. मग ते नॉर्मल डिलिव्हरीवाली बा म्हणजे डॉक्टर आली आणि बोलली हा बोलली हिला पहिल्यापासूनच शिजर करायचं होती, अजून थोडा वेळ ट्राय केली असती तर मी नॉर्मल डिलिव्हरी वगैरे करून दिली असते, अशी बोलायला लागली. तर तो डॉक्टर बो ओरडला, बोलला जर शिजरसाठी रेफर केलंय ना पूर्ण तर शिजरलाच पाठवायचं होतं, नॉर्मलसाठी ट्राय करायची काय गरज होती बोलला, आणि केलं तर ठीक आहे, दोन तीन तास बघायचं होता बोलला, एवढे इंजेक्शन वगैरे देऊन हे नाही करायला पाहिजे होतं बोलला. पाच मिनिटामध्ये मला शिजरला नेलं आणि शिजरचं ते रीडच्या हड्डीमध्ये जे इंजेक्शन देतात ना ते गेलं. पण मला ते जराही म्हणजे जाणवलं नाही की माझे ते हड्डीमध्ये इंजेक्शन वगैरे दिलंय वगैरे, एवढं मला त्रास होत होता. आणि ते इंजेक्शन दिलं ना आणि फायनली ना पूर्ण शरीर म्हणजे जे दुखत होतं ना पूर्ण शांत झालं. एवढं म्हणजे मला छान वाटलं ना, मी झोपून गेले. माझं शिजर चाललेलं पण मी झोपून गेले, एवढी मी थकलेली. शिजर वगैरे झालं अर्ध्या तासात, बरोबर अर्ध्या तासात त्या डॉक्टरनं माझं शिजर केलं. बाळानं पोटामध्ये हे पॉटी वगैरे केलेली होती, म्हणजे सगळं झालं होतं, म्हणजे त्यामुळे तर गॅरंटी नव्हती ना दिली. खूप जास्त टाइम झाला होता म्हणजे ट्राय करून. आणि फायनली ना शिजर वगैरे झालं आणि मला म्हणजे ते डॉक्टर बोलले की आईला बाळ दाखवू पहिलं की बाहेर फॅमिलीला दाखवू. तर डॉक्टर बोलले की नाही, पहिलं आईला बाळ दाखव. मग ती चिमणीला मला जसं दाखवलं ना, मी रडायला चालू केलं की हा तिने एवढी सुजली होती ना, एवढा टाइम गेला होता तिची, म्हणजे असं ती दिसायला एवढी ही दिसत होती ना त्या टायमिंगला की काय सांगू, मला बघूनच रडायला लागलं. मी एवढी रडत होते ना, डॉक्टर मला काय बोलले माहित आहे का, मुलगी झाले म्हणून रडतेस का? म्हण मी डॉक्टरला त्या टायमिंगला काय बोलले माहित आहे का, मी आई झाले ना हेच खूप महत्वाचं आहे, मुलगी मुलगा हे माझ्यासाठी काहीच मायने नाही बोलले, कारण मी आई होऊ शकत नव्हते, मी आई झाले तेच माझ्यासाठी खूप जास्त हे आहे बोलले, मुलगी मुलगा काहीच नाही बोलले. बोलले रडण्याचं कारण बोलले एवढा हाल झाले की का आता ते माणसाला सांगणं सांगून काय फायदा आहे, लेडीजलाच माहित असते ना काय त्रास असतो तो. मग फायनली डॉक्टरनी मला बाळ दाखवलं, बाहेर वगैरे नेलं, मला टाके वगैरे सगळं घातलं आणि मला बाहेर हे केलं. मग चिमणीचे पप्पा माझ्याजवळ आले, चिमणीचे पप्पा जाम खुश होते, पण मी ना रडत होती. मी मध्ये एवढी डिप्रेशन मध्ये गेले ना, मी सध्या सांगू शकत नाही तुम्हाला, एवढी डिप्रेशन मध्ये गेले होते, एवढा त्रास झाला होता. मी रडत होते, मला आठवतही नाही मी चिमणीच्या पप्पांना रागामध्ये दवाखान्यामध्ये काय काय बडबडत होते. शेवटी मला डॉक्टर बोलला दोन दिवस एक दिवस पाणी वगैरे देत नाहीत बोलले, रडू नको, घसा कोरडा पडेल, तुलाच त्रास होईल. असं सगळं तिथपर्यंत माझं डिलिव्हरीचं सगळं हे झालं. आणि तर तुम्ही म्हणाल की अनुभव तर ठीक आहे, पण शेवटी ना मी म्हणेन ना तो सिझरचा डॉक्टर होता ना त्याच्याबद्दल मी सांगेन. जसं त्यानं एंट्री मारली ना सिझरच्या म्हणजे नॉर्मल डिलिव्हरीच्या इथे ना, त्याला बघून असं त्यानं दिसायचं सेम असा गोरा गोरा, असं मला साक्षात असं वाटत होतं स्वामी आहेत ते, स्वामी साक्षात आलेत. आणि मी तर म्हणेन हा साक्षात स्वामींनीच माझी डिलिव्हरी वगैरे केली. कारण त्या मान मी जेवढ्या वेळेस त्या माणसाकडे बघत होते ना, माझ्या चेहऱ्यावर एक स्माईल येत होती आणि खरंच असं मला वाटत होते की ते स्वामीच होते. कारण तो माणूस जर त्या टायमिंगला आला नसता ना तिथं, तर मला नाही माहिती मी वाचले असते, मी वाचले असते तरी माझं बाळ वाचलं असतं नाही. कारण माझ्या आयुष्यात चिमणी येणं हाच मोठा म्हणजे माझ्यासाठी धक्का होता की जे की शक्य नव्हतं आणि ती गोष्ट माझ्यासोबत घडली होती. त्यामुळे मी ना स्वामींना एवढं मानते की मी तुम्हाला सांगू शकत नाही. चिमणी होईपर्यंत ना स्वामींनी मला साथ दिलेली आहे आणि शेवटच्या क्षणात जिथं की काय होऊ शकत होतं मला माहित नाही, त्या क्षणात साक्षात स्वामींनी येऊन ना मला माझ्या चिमणीला माझ्या हातामध्ये दिले. त्यामुळे ना मी स्वामींना खूप जास्त मानते आणि सगळ्यांना माझं हेच म्हणणं आहे की ज्याचा कुणाचा स्वामींच्यावर विश्वास डगमगला असेल, नाहीतर काही क्षण येतात माझ्याही आयुष्यात आलेच असे क्षण की मी स्वामींनाही दोषी ठरवलं की हा तुमच्यामुळे झालं वगैरे, पण पुन्हा ना स्वामींनी माया मला ते दाखवून दिलं की हे फक्त तूच करू शकत होते, म्हणून त्या गोष्टी तुझ्यासोबत घडल्या म्हणून.
त्यामुळं मी पुन्हा माझा स्वामींच्यावर विश्वास बसला आणि मी प्रत्येकाला ना तेच सांगते की तुम्ही स्वामींच्यावर विश्वास ठेवा. प्रत्येक गोष्ट आपल्याला लाईफमध्ये वेळ आल्यावर भेटते. मग म्हणजे परिस्थिती नव्हती माझी की हा आमच्याच्यानं होईल चिमणीला वगैरे म्हणजे असं हे करणं, तरीही स्वामींनी सगळ्या गोष्टी केल्या. हा थोडाफार त्रास झाला वगैरे, पण आज आम्ही सगळे खूप खुश आहोत की चिमणी आमच्या आयुष्यात आहे आणि आमची लाईफ खूप छान चाललेली आहे. आणि माझी आशा आहे की swami तुमच्या आयुष्यात तुम्हाला हवं ते देतील वगैरे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, खूप ताईंची कमेंट होती मला की ताई तुम्ही कोणती म्हणजे swami सेवा केली ज्यांनी तुम्हाला चिमणी झाली वगैरे. तर मी खरं सांगते, मी स्वामींची कोणतीही सेवा नाही केली. स्वतःहून swami माझ्या आयुष्यात आले आणि मला बिना काय करता चिमणी राहिली. पण जशी चिमणी राहिली ना, मी स्वामींची सेवा चालू केली. जास्त काही नाही, मला एवढं काय माहिती वगैरे तर नव्हतं, पण मी तारक मंत्र, स्वामींचा जप वगैरे अशा छोट्या मोठ्या गोष्टी दिवसभर म्हणजे कोणत्याही गोष्टी स्वामींचं नाव घेणं वगैरे अशा गोष्टी चालू ठेवल्या. पण खरंच मी सांगते मनापासून की चिमणी राहण्यासाठी मी स्वामींची कोणती सेवा नव्हती घेतली. swami स्वतःहून आले आणि स्वतःहून सगळ्या गोष्टी घडत गेल्या. त्या कधी घडल्या, कशा घडल्या, त्या आजही म्हणजे माझ्यासाठी एक हे जे काही रहस्य बोलते ना तशी गोष्ट आहे की काय झालं माझ्यासोबत काय नाही. पण म्हणजे खूप साऱ्या ताई आहेत ज्यांना बाळ वगैरे नाही, त्यांचं असं म्हणणं आहे. माझं त्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही फक्त स्वामींच्यावर विश्वास ठेवा. वेळ आली ना तुम्हाला जी गोष्ट हवी आहे ना ते swami नक्कीच देणार. कारण जोपर्यंत आयुष्यात योग्य वेळ येत नाही ना ते तोपर्यंत कोणतीच गोष्ट आपल्याला भेटत नाही. त्यामुळे ना फक्त योग्य वेळेची वाट पाहावी लागते. भेटायचं ते भेटतेच आपल्याला आयुष्यात, कारण स्वामींनी आपल्यासाठी हे केलेलंच असते. आपण बोलतो ना आपल्या आयुष्यात एवढं दुःख वगैरे आहे, ते आपलं कोणत्या ना कोणत्या जन्माचे कर्म असतात जे आपल्याला इथंच फेडावे लागते. ते आपल्याला ते कर्माचे आपण फळ फेडतो. एकदा का आपले कर्म पूर्ण झाले ना आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी घडतात आपल्यासोबत. कारण मीही खूप दुःखातून आलेले आहे, खूप सारं आयुष्यात घडलेलं आहे. पण आता माझी लाईफ एवढी छान आहे. म्हणजे हा गरीब परिस्थिती आहे, काही गोष्टी नाही हे होते, पण हा ठीक आहे, पण मी खुश आहे. दोन घास भेटतेत ना त्याच्यातच आनंद आहे मला. सुखानं राहतोय, चिमणी आहे, बस सगळं काही छान आहे. आणि मी सगळ्यांना एवढं सांगेन की तुम्ही विश्वास ठेवा स्वामींच्यावर, एक ना एक दिवस सगळं चांगलं होईल. आणि प्लीज हा व्हिडिओ जे कोणी swami भक्त असतील, ज्यांना कुणाला ह्या व्हिडिओची गरज आहे असं तुम्हाला वाटतंय ना, त्यांना हा व्हिडिओ माझा प्लीज शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा माझा swami अनुभव कसा वाटला आणि तुमचं स्वामींच्या बद्दल काय मत आहे वगैरे. आणि ह्याच्यातून पुढे आपले छान छान व्हिडिओ येत राहतील. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असाच राहावा. बस, thank you.